सोलापूर गवडेवाडी. माझं नाव यल्लावा लक्ष्मण गावडे. गवडेवाडीवरनं बोलते मी.
नीट बसच हात.
ह्या शिंदे साहेबांनी आपल्याला गोरगरिबाला गॅस दिलेला आहे. आधी आपण चुलीवर स्वयंपाक करत होतो, त्याच्यामुळं आता आणि ह्यांनी एका वर्षात तीन टाक्या मोफत मन दिलेलं आहे. तर ती कसं मोफत दिलं आहे तसं गोरगरिबाला बी त्यांनी हातात आता कसं धरले तसं कडपतूर धरायला पाहिजे. ह्यांनी बी आपल्या महिला बी सर्वे आपल्या भावाने आपल्याला मदत केला, आपल्याला धरलं गोरगरिबांनी, त्यांच्या नावावर आपली थोडं का होईना बक्कळ संसार भागाच्या वाटणीचं एक थोडं का होईना मदत झालं म्हणून त्यांना बी खुश होऊन भाऊ बहिणीला, भावाला खुश झाली, भावापासनं बहिणीला बी खुश झालं म्हणून त्यांनी निवडून आणलेलं आहे. तर असंच त्यांचा आपल्याला आशीर्वाद राहू दे म्हणून एवढं धन्यवाद. सर्व मंड महिला मंडळ सर्व पुरुष धरून महिलापासून सर्व खुश आहेत. ह्याच्यापासनं ह्यांनी असंच आणि पाच वर्षानंतर सहित असंच शिंदे साहेबांनीच यावं म्हणून आमची विनंती आहे. नम्र विनंती.
एक नंबर, एक नंबर.
जकराया दशरथ गावडे, राहणार गावडेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. एकनाथ शिंदे साहेबांनी एक नंबर काम केलेलं आहे सगळ्या गोष्टीला. शेताला शेताला मालाला भरपूर भाव मिळाला आहे, कांद्याला चांगला रेट आला आहे, गॅस टाकी हे सगळे मोफत दिलेलं आहे. सध्याला एकनाथ साहेबच मुख्यमंत्री अजून एकदा हो हे आमची अपेक्षा आहे. आणि ह्याच्या पुढे बी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होऊन शेतीला चांगला भाव द्यावा, शेतीमालाला
अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे आमची एवढी.
हे बी.